सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण असं शेतकरी संघटना सातत्याने सांगतात. 2 दिवसापूर्वी केंद्र सरकारनं गुजरातमधील पांढरा कांदा निर्यातीसाठी 2000 टनाच्या निर्यातीला मंजुरी दिली. खरं तर ज्यावेळी महाराष्ट्रातील कांद्याचे दर बऱ्यापैकी होते त्यावेळेस केंद्र सरकारनं निर्यात बंदी लागू केली. तेव्हापासून शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. शेतकऱ्यांनी रस्ता रोको केले, शेतकरी रस्त्यावर उतरले, पण केंद्र सरकारनं ही निर्यात बंदी काढली नाही. मात्र काल खास गुजरातसाठी 2000 टनाच्या कांद्याच्या निर्यातीची घोषणा केलेली आहे. केंद्रीय सहकार आणि जो पणन विभाग आहे तो याच्यामध्ये जास्त हस्तक्षेप करतोय असं सगळ्यांचं म्हणणं आहे. परंतु मग महाराष्ट्रातील शेतकरी हे भारतात राहत नाहीत का, असा सवाल महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांमध्ये आहे. बारामती तालुक्यातल्या काही कांदा उत्पादकांशी चर्चा केली तेव्हा हे जाणवलं की शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. शेतकरी काय म्हणाले पहा.
प्रश्न जे महाराष्ट्रात पण पणारे ती तपल्याच गुजरातमध्ये कुठल्या सुखसोयी झाल्यात, पण असं आहे की बाबा हे महाराष्ट्र एकच आहे ना, त्याच्यात दुधबाधा करून आहे शेतकऱ्याला. कांद्याचा प्रश्न असा आहे, कांद्याच्या प्रश्न अधिक शेतकरी जगल्या जातो. थोड्या दिवसात उत्पन्न निघतं, म्हणजे कसं आहे की थोड्या काळात ती चालू होतं. त्या पैशावर शेतकऱ्याचे अनेक गोष्टींनी निवारण होतं. पण ती काय होते, कांदा कष्टाने केला की ऐन टायमाला सरकार निर्यात बंदी करते. बंदी केली, गेल्या बारीने औषध सोडला आणि पाठ बंद झाला, तर शेतकऱ्याच्या कानावर येतो तर वावरतच होतं, तिकडं निर्यात बंदी झाली. त्याच्यानंतर मग ती कांदा वावरात खर्चाच्या काही दृष्टीने परवडा शेतकऱ्या, मग त्या लोकांनी ट्रॅक्टरच फिरवलं तेग तेग. तर आमचं एकच मत आहे की सरकारने सगळी समान धराव, हे आमचं म्हणणं आहे, दुसरं काही म्हणणं नाही.
हमी भाव देणं गरजेचं.
हमी भाव म्हणजे सरकारला सगळा दिलं ना की हमी बाजार मिळाला ना तर आमची निर्वाह 100% होणार आहे.
निर्यात बंदी नव्हती तेव्हा किती दर होता, निर्यात बंदी झाल्यावर किती दर झाला?
निर्यात बंदी झाल्यावर तो गेला, तुम्हाला मागे सांगितलं ना, 12 पिशवीचे 120 रुपये आल्यात. त्याच्या आधी समजा 10, 15, 20 रुपयापर्यंत जात होता, कसं तरी काटात काट आमचं भागत होतं. पण आता कांद्याची कंडिशन अशी की शेतकरी साक्षीचे ट्रॅक्टरच फिरवतात.
पीक कोणतं केलं, कांदा म्हणा, ऊस पाण्यामुळे जातोय. कांदा समजा आणलाच तर निर्यात बंदी चालू, निर्यात बंदी, त्याचा खर्चच निघत नाही. 8 ते 9 हजार रुपये एकर नुसते कांद्याची लागण आहे. खुरपाणीचा खर्च, खताचा खर्च, हे खर्चच निघत नाही. बाजार जवळ ढासाळले तर निर्यात जर चालू असेल तर मग 4 रुपये शेतकऱ्याच्या खिशामध्ये येतात आणि निर्यात बंदी म्हणलं तर खर्चच निघत नाही. असं का शेतामध्ये कांदा सोडून द्यावा लागतोय? अशी परिस्थिती शेतकऱ्याची.
पासून लागणीपासून जर खर्च काढला ना तर 30-35 होतोय. आणि कांदा जर साधारण 200च्या पुढून गेला तर काहीतरी शेतकऱ्याच्या पदरात पडतंय, नाही तर तोटाच असतो. मग ते कसा तरी भरून काढावा लागतो, कसा तरी मजुरी करून हे करून पुढचे दिवस पाहावं लागतात ना त्याला. कांदा तोटा जरी आला तरी पुढचं तर पीक तो काढतोच. आणि ठराविक होतो, तरुण वर्ग शेतीकडे वळायला नको म्हणतोय आता, कारण परवडत नाही तर तुम्ही शेती करताच कशा, असं सरळ सांगतात आम्हाला ते पोरं. मग ते मजुरी गावंडीच्या हाताखाली गेल्याला परवडतंय ना. हा, मग ते MIDCत जातात, हे करतात तिकडं, तर मग ते आम्ही तोटा शेतीतला तसा भरून काढावा लागतो आणि पुढचे दिवस पाहावा लागतात आम्हाला. लागणं कांद्याला कसं आहे की त्यात बी लागण हे सगळं खर्च खूप होतोय त्याचा बारदाना, कारण ते कसं आहे की ते व्यापाऱ्यांचे असल्यामुळे ते 40 रुपयाला नुसता बारदाना झालाय, वाहतूक डिझेल महाग झालंय, त्याच्यामुळे वाहतूक बी परवडत.